Shivchhatrapati, इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 2, पाठ 14वा, गड आला पण सिंह गेला. मासाहेबांची इच्छा. शिवरायांनी जयसिंगास दिलेले 23 किल्ले अजून मुघलांकडे होते. कोंढाणा हा त्यातलाच एक किल्ला. एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे. पुण्याजवळील कोंढाणा स्वराज्यात असावा म्हणून शिवराय ही तळमळत होते. कोंढाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवराय यांच्या मनात सलत होती. शिवरायांनी कोंढाणा घ्यायचा बेत केला, पण कोंढाणा जिंकणे अतिशय अवघड होते. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोंढाणा सर करण्याची कामगिरी फार कठीण होती. तानाजी मालुसरे. तानाजी आरंभापासून शिवरायांचा साथीदार होता. कोकणात महाडजवळ उमरठे गाव आहे, तिथला तो राहणारा. शिवरायांच्या कामात तानाजीला कुचराई दिरंगाई माहीतच नव्हती. शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार. मोठा हिम्मतवान गडी. तो अंगाने धिप्पाड होता, ताकदीने भारी होता, बुद्धीने चलाख होता. शिवरायांवर त्याची अलोट भक्ती होती. चित्रात पहा तानाजीची प्रतिज्ञा. आधी लग्न कोंढाण्याचे. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. त्याचा एकुलता एक मुलगा रायबा. तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती. लग्न 4 दिवसांवर येऊन टेपले होते. तानाजीला वाटले महाराज आणि मासाहेब यांना लग्नाला बोलवावे. तो शेलार मामाला बरोबर घेऊन रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आला. शेलार मामाने शिवरायांना लग्नाचे आमंत्रण दिले. शिवराय म्हणाले, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला, महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार, मला आशीर्वाद द्या.
तानाजीचा बेत. तानाजी कोंढाण्याच्या स्वारीवर निघाला. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदेभान हा रजपूत किल्लेदार होता. तो मोठा कडक होता. गडाला दोन दरवाजे होते. चित्रात पहा, निरीक्षण करा. तानाजीची कोंढाण्यावर चढाई. कोंढाणा किल्ला दाखवलेला आहे. मावळे किल्ल्यावर चढत आहेत, निरीक्षण करा. दोन्ही ठिकाणी उदेभानाने पक्का बंदोबस्त ठेवला होता. तेव्हा गडावर जायचे कसे? तानाजीने गडाभोवती टेहळणी केली. पश्चिमेला उंचच उंच कडा होता, त्या बाजूला पहारा नव्हता. तानाजीने कडा चढून जायचा बेत केला. तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, सूर्याजी, तू 500 गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी 300 मावळे घेऊन कडा चढून गडावर येतो. गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो, मग या तुम्ही आत घुसा, एकदम धुव्वा उडवू शत्रूचा. चला. सूर्याजी आणि तानाजी दोघे दोन वाटांनी निघाले कड्यावरून गडावर. रात्रीची वेळ होती. तानाजी व त्याचे मावळे कड्याच्या पायथ्याला काळोखात उभे होते. रातकिडे किरकिरत होते. तानाजीचे 5-6 तरुण मावळे कडा चढायला पुढे झाले. कडा केवढा उंच, पण ते कपारीस धरून कोठे फटीत बोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेले. वर जाताच त्यांनी दोराचे टोक एका झाडाला घट्ट बांधले. मग काय, तानाजी आणि त्याचे मावळे दोरावरून भराभर वानरासारखे कडा चढून गडावर गेले. तानाजीचा पराक्रम. इकडे सूर्याजीने आपल्या मावळ्यांसह कल्याण दरवाजा गाठला व तो उघडण्याची ते वाट पाहत राहिले. लढाईला सुरुवात झाली. उदेभानला खबर लागली, नगारा वाजला. उदेभानाचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले. हातगाईची लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी भिडल्या, सपासप वार होऊ लागले, ढाली खणानू लागल्या, मशालींचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. उदेभानाने त्याच्यावर झेप घेतली. दोघांची झुंज सुरू झाली. दोघेही शूरवीर, कोणीही हटेना. इतक्या तानाजीची ढाल तुटली. त्याने हाताला शेला गुंडाळला. शेल्यावर वार झेलत तो लढू लागला. शेवटी दोघेही एकमेकांच्या वारांनी जबर जखमी झाले आणि धारातीर्थी कोसळले.
गड आला पण सिंह गेला. तानाजी पडला हे पाहून मावळ्यांचा धीर खचला. ते पळू लागले. इतक्यात सूर्याजी व त्याच्या बरोबरचे मावळे कल्याण दरवाजातून आत येऊन पोहोचले. आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला दुःख झाले, पण ती वेळ दुःख करण्याची नव्हती, लढण्याची होती. सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला. पळणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता? मागे फिरा. मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. मावळे मागे फिरले. घनघोर लढाई झाली. मावळ्यांनी गड सर केला, पण गड सर करताना तानाजीसारखा शूर मोहरा धारातीर्थी पडला. जिजामातेस व शिवरायांना ही बातमी कळली. त्यांना खूप दुःख झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा शूर तानाजी गेला. शिवराय खूप हळहळले आणि म्हणाले, गड आला पण सिंह गेला. कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले. ही घटना सन 1670 मध्ये घडली. पुढे उमरटे गावी जाऊन शिवरायांनी रायबाचे लग्न केले. इयत्ता चौथी, शिवछत्रपती, परिसराभ्यास भाग 2, पाठ 14वा, गड आला पण सिंह गेला. या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा. अ तानाजी हा कोकणातील या गावचा राहणार होता. 1 महाड, 2 चिपळूण, 3 उमरठे, 4 रत्नागिरी. अचूक पर्याय उत्तर आहे उमरठे. आ जयसिंगाने नेमलेला उदेभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. 1 पुरंदर, 2 कोंढाणा, 3 रायगड, 4 प्रतापगड. उत्तर आहे कोंढाणा. ई तानाजीच्या भावाचे नाव हे होते. 1 रायबा, 2 सूर्याजी, 3 मुरारबाजी, 4 फिरंगोजी.
उत्तर आहे सूर्याजी. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? उत्तर, कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. आ, कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या? उत्तर, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे, असे कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना म्हणाल्या. ई, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले? उत्तर, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे तानाजी शिवरायांना म्हणाला. प्रश्न तिसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ, शेलार मामांनी शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी शिवराय काय म्हणाले? उत्तर, शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी त्यांना शिवराय म्हणाले, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. आ, सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? उत्तर, तानाजी पडल्यावर धीर खचलेल्या आणि पळणाऱ्या मावळ्यांना आडवा जाऊन सूर्याजी म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता, मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. संपूर्ण पाठाचे स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा. इयत्ता चौथी, शिवछत्रपती, परिसराभ्यास भाग 2, पाठ 14वा, गड आला पण सिंह गेला. या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा. अ, तानाजी हा कोकणातील या गावचा राहणार होता. 1 महाड, 2 चिपळूण, 3 उमरठे, 4 रत्नागिरी.
अचूक पर्याय उत्तर आहे उमरठे. आ. जयसिंगाने नेमलेला उदेभान या किल्ल्याचा किल्लेदार होता. 1 पुरंदर, 2 कोंढाणा, 3 रायगड, 4 प्रतापगड. उत्तर आहे कोंढाणा. ई. तानाजीच्या भावाचे नाव हे होते. 1 रायबा, 2 सूर्याजी, 3 मुरारबाजी, 4 फिरंगोजी. उत्तर आहे सूर्याजी. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? उत्तर, कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. आ. कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या? उत्तर, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे, असे कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना म्हणाल्या. ई. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले? उत्तर, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे तानाजी शिवरायांना म्हणाला. प्रश्न तिसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. शेलार मामांनी शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी शिवराय काय म्हणाले? उत्तर, शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी त्यांना शिवराय म्हणाले, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. आ. सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? उत्तर, तानाजी पडल्यावर धीर खचलेल्या आणि पळणाऱ्या मावळ्यांना आडवा जाऊन सूर्याजी म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. संपूर्ण पाठाचे स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.